छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जसं या ठिकाणी हे म्हणतात, तुम्हाला उपोषणात बसायचं असलं, तुम्हाला आंदोलन करायचं असेल, शेतकऱ्याच्या प्रश्नावर असेल, मराठा समाजाला आरक्षण नाही, त्यावेळेस आम्हाला परमिशन घ्यावं लागते, आम्हाला यांच्या कार्यालयाला निवेदन द्यावं लागतं आणि तेव्हा आम्हाला हे उपोषणाला बसून देत्या. तसं आमच्या गावामध्ये तुम्हाला जर बॅनर उभे करायचे असेल तर परमिशन घेतली पाहिजे, गावाला अर्ज केला पाहिजे, ग्रामपंचायतला अर्ज केला पाहिजे, तेव्हाच आम्ही तुमचे बॅनर आणि पाट्या ठेवू, अन्यथा हे चालणार नाही. का शेतकऱ्याची काय हाल चालली, कापसाला भाव नाही, प्यायला पाणी नाही, जनावरांना चारा नाही आणि यानंतर या ठिकाणी मराठ्याला आरक्षण नाही आणि त्याच्यामुळे आम्ही हे बॅनर काढलेले आहे. आणि मग दुधाला भाव नाही, आज एक कॅन्डी दुधाला भाव नाही, म्हणजे तुम्ही हुकुमशाही लावलेली देशामध्ये. आणि म्हणून शेतकऱ्याला भाव द्या, पिकाला. आता आमच्या गावाला टँकर मंजूर आहे, परंतु परिस्थिती अशी आहे की 20 लिटर पाणी एका व्यक्तीला द्या. अरे जनावराला पाणी कोणा द्यायचं? हे जे झाडं जगवले बागाला पाणी कोणा द्यायचं? ह्या माणसाकडे गाई आहे, एक गाय म्हशी 200 लिटर पाणी पिते रोजचं, हे पाणी कोण द्यायचं? आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं, आज जे बॅनरवरती होते त्यांना 2-2 कोटीच्या 3-3 कोटीच्या गाड्या आहे फिरायला. पहिली परिस्थिती जर यांची बघितली तर यांना या ठिकाणी मोटरसायकल सुद्धा नव्हती, आम्हाला तरी जमिनी मोटरसायकल यायला काहीच नव्हतं. म्हणून आज जाहीर निषेध आहे, जोपर्यंत तुम्ही मराठा आरक्षण देणार नाही, सगळे स्वराचा कायदा पास करणार नाही, जोपर्यंत शेतकऱ्याच्या शेतीमालाला हमी भाव देणार नाही, शेतकऱ्याचे प्रश्न सोडणार नाही, जनसामान्याचे प्रश्न सोडणार नाही, तसा हाच असाच निषेध या ठिकाणी होत राहील. छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, मराठा एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा
लाख मराठा, विजय असो. विजय असो. विजय असो.